सर्व माध्यमांच्या आणि सर्व व्यवस्थापनांच्या शाळांमधील विद्यार्थ्यांच्या संदर्भात दिनांक 1 एप्रिल 2025 ते 15 एप्रिल 2025 या कालखंडामध्ये एक विशेष मोहीम ही राबवायची आहे. विशेष म्हणजे इयत्ता पहिली ते इयत्ता 12वीच्या विद्यार्थ्यांच्या संदर्भात ही एक विशेष अशी मोहीम असणार आहे आणि त्या अनुषंगाने आज आपण शिक्षण आयुक्तालयाचं एक अत्यंत महत्त्वाचं पत्र जाणून घेणार आहोत. आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय राज्यातल्या प्राथमिक आणि माध्यमिक शाळांच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाचा असा आहे. अशाच प्रकारचे विविध शासन निर्णय, परिपत्रके जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. आता आपण 1 एप्रिल 2025 हे शिक्षण आयुक्तालयाचं शाळांच्या संदर्भातलं महत्त्वाचं पत्र जाणून घेणार आहोत. हे पत्र माननीय विभागीय शिक्षण उपसंचालक, माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक आणि माध्यमिक आणि माननीय शिक्षण निरीक्षक बृहन्मुंबई महानगरपालिका पश्चिम, दक्षिण आणि उत्तर क्षेत्र यांना पाठविण्यात आलेला आहे. पत्राचा विषय आहे शालेय विद्यार्थ्यांचे आधार क्रमांक 100% प्रमाणित करण्याबाबत आणि त्या अनुषंगाने महत्त्वाचे 6 संदर्भही आहेत जे आपल्याला स्क्रीनवर दिसत आहे. आता आपण जाणून घेऊया या पत्रामध्ये इयत्ता पहिली ते इयत्ता 12वीच्या संदर्भात नेमक्या कोणत्या सूचना या देण्यात आलेल्या आहेत. राज्यातील सर्व विभागाच्या, सर्व माध्यमाच्या, सर्व व्यवस्थापनांच्या शाळातील इयत्ता पहिली ते इयत्ता 12वीमध्ये शिकत असलेल्या सर्वच विद्यार्थ्यांची UDISE plus व सरल पोर्टलवरील स्टुडंट पोर्टलवर आधार नोंदणी अद्ययावत करण्याचे काम पूर्ण करून संबंधित विद्यार्थ्यांचे आधार क्रमांकाची खात्री करणे आवश्यक आहे. यासाठी राज्य स्तरावरून वेळोवेळी सविस्तर सूचना देण्यात आलेल्या आहेत. शालेय शिक्षण विभागांतर्गत विद्यार्थ्यांसाठी पोषण आहार, शिक्षण हक्क अधिनियमांतर्गत दुर्बल वंचित घटकांकरिता 25% प्रवेश प्रक्रिया तसेच वैयक्तिक लाभाच्या विविध शिष्यवृत्ती योजना राबविल्या जातात.
संदर्भ क्रमांक 3 व संदर्भ क्रमांक 4 अन्वये विविध सवलती व वैयक्तिक लाभाच्या योजना पात्र लाभार्थ्यापर्यंत पारदर्शी पद्धतीने पोचविण्यासाठी विविध उपाययोजना राबविण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. तसेच संदर्भ क्रमांक 6 अन्वये माननीय मुख्यमंत्री महोदयांनी 100 दिवसांच्या कार्यक्रमामध्ये शालेय विद्यार्थ्यांचे 100% आधार नोंदणी करण्याबाबत सूचना प्राप्त आहेत. त्या अनुषंगाने नियमितपणे आढावा घेण्यात येत आहे. याबाबत माननीय प्रधान सचिव शालेय शिक्षण यांच्याकडून देखील वारंवार आढावा घेण्यात येत आहे. सद्यस्थितीत राज्यात एकूण 94.72% विद्यार्थ्यांचे आधार प्रमाणित झाले आहेत. विविध कारणास्तव विद्यार्थ्यांचे आधार प्रमाणित न होणे, आधार कार्ड उपलब्ध नसणे यामुळे 100% काम पूर्ण होताना दिसून येत नाही. उर्वरित 5% विद्यार्थ्यांचे आधार नोंदणीबाबत शाळा व केंद्र व तालुका स्तरावर सूक्ष्म नियोजन करणे आवश्यक आहे. यासाठी तालुका स्तरावरून काही शाळांकरिता मिळून एक नोडल अधिकारी यांची नियुक्ती करावी. प्रत्येक शाळेतील ज्या विद्यार्थ्यांचे आधार प्रमाणित झालेले नाही त्या विद्यार्थ्यांचे नाव व कारणासह यादी शाळांनी तयार करावी. या विविध कारणांचा आढावा घेऊन अशा विद्यार्थ्यांचे आधार प्रमाणित करण्यासाठी तंत्रस्नेही शिक्षक, केंद्रप्रमुख, गटशिक्षणाधिकारी यांच्या मदतीने कार्यवाही करता येईल. ज्या शाळांमध्ये जास्त प्रमाणात आधार प्रमाणित नसलेले विद्यार्थी संख्या असेल तेथे स्वतः गटशिक्षणाधिकारी अथवा वर्ग 2 दर्जाचे अधिकारी यांनी भेट देऊन आधार विषयक कार्यवाही पूर्ण करावी. UDISE plus व सरळ पोर्टलवरील केंद्रप्रमुख, गटशिक्षणाधिकारी, शिक्षणाधिकारी व विभागीय शिक्षण उपसंचालक यांच्या लॉग इनवर सर्व संख्यात्मक व शाळा विद्यार्थीनिहाय माहिती उपलब्ध आहे. या माहितीद्वारे आधार प्रमाणित करण्यात मागे असलेल्या शाळा पाहता येतात. या माहितीच्या आधारे नियमितपणे आढावा घेऊन प्रत्येक शाळेचा पाठपुरावा करून आधार प्रमाणीकरणाची कार्यवाही पूर्ण करता येईल. तसेच या नियुक्त केलेल्या नोडल अधिकारी यांनी आठवड्यातून किमान 2 वेळा केंद्रप्रमुख, गटशिक्षणाधिकारी यांच्याकडून नियमित आढावा घ्यावा. प्रसंगी शिक्षणाधिकारी यांनी गटशिक्षणाधिकारी यांच्याद्वारे आयोजित केलेल्या केंद्रप्रमुख यांच्या ऑनलाईन आढाव्यामध्ये सहभाग घेऊन येणाऱ्या अडीअडचणींचे निराकरण करावे. याबाबत शिक्षणाधिकारी यांनी आठवड्यातून किमान एकदा गट शिक्षणाधिकारी यांची आढावा बैठक घ्यावी. यासाठी दिनांक 1/4/2025 ते 15/4/2025 या कालावधीत विशेष मोहीम राबवून प्रत्येक शाळेतील शिल्लक आधार प्रमाणित असलेल्या विद्यार्थीनिहाय काम केल्यास नक्कीच पुढील काही दिवसांमध्ये 100% आधार प्रमाणित करण्याची कार्यवाही पूर्ण होईल. तसेच आधार प्रमाणित झालेल्या सर्व विद्यार्थ्यांच्या अपार आयडीची देखील कार्यवाही पूर्ण करावी. तरी शासन निर्णयामध्ये नमूद बाबींची अंमलबजावणी करण्यासाठी योग्य ते नियोजन करून राज्यातील सर्वच विद्यार्थ्यांचे आधार क्रमांक नोंद करून आधार प्रमाणित होतील या दृष्टीने आपल्या विभागातील कार्यवाही पूर्ण करावी व केलेली कार्यवाही वेळोवेळी या कार्यालयास व शासनास अवगत करावी, असं माननीय आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे यांनी या पत्राच्या माध्यमातून राज्यातील माननीय विभागीय शिक्षण उपसंचालक, माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक आणि माध्यमिक आणि माननीय शिक्षण निरीक्षक यांना कळविलेलं आहे. आणि सदर पत्र हे पुढील आवश्यक कार्यवाहीस्तव माननीय शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे आणि माननीय शिक्षण संचालक प्राथमिक शिक्षण संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे यांना सुद्धा पाठवलेला आहे. आणि सदर पत्राची प्रतिलिपी माननीय प्रधान सचिव शालेय शिक्षण व क्रीडा विभाग मंत्रालय मुंबई यांना माहितीस्तव सविनय सादर केलेली आहे. राज्यातल्या इयत्ता पहिली ते इयत्ता 12वीच्या सर्व माध्यमांच्या सर्व व्यवस्थापनांच्या शाळांच्या संदर्भातलं हे एक अत्यंत महत्त्वाचं असं पत्र आहे. दिनांक 1 एप्रिल 2025 ते दिनांक 15 एप्रिल 2025 या 15 दिवसाच्या कालखंडामध्ये राज्यातल्या काही शाळांना विशेष अशी मोहीम ही राबवायची आहे. विद्यार्थ्यांच्या संदर्भातलं हे एक महत्त्वाचं पत्र आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.